कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आणि भैरवनाथ केसरी किताबाची लढत. एक तगडी कुस्ती.
आमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीने एकवीस हजाराचं बक्षीस आलेले आहे.
चालू कुस्तीवरती पंच म्हणून भोसरी गावचं भूषण सन्मान्य महेशदादा लांडगे यांच्या शुभहस्ते ही कुस्ती लागली गेलेली आहे.
शबास. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
आत्ता झालेली जी सिकंदर शेखची कुस्ती, आत्ता जी कुस्ती झाली सिकंदर शेख, या कुस्तीसाठी किशोर भाऊ गव्हाणे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, एक हजार रुपये.
काय तब्येत आहे त्या पृथ्वीराज मोहोळची. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा तयार करावं? सगळंच बँकेत नका टाकू, सगळं जॉईंट व्हेंचर नका करू, अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा.
चालू कुस्तीवरती
घराघरामध्ये पैलवान तयार करा. काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कुळवाच्या लांड्या. काय करायच्या त्या इस्टडीला? माझ्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पहिल्या तर नुसत्या हात पायाच्या काड्या. काय त्या गाड्या घोड्याला तुमच्या आग लावायची? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. कैलासवासी वस्ताद बबनराव मस्के यांच्या स्मरणार्थ माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी.
चालू कुस्तीवरती
नंदकुमारजी लांडगे यांच्याकडनं एक हजार रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेलं आहे.
पैलवान
धन्यवाद नंदकुमारजी लांडगे.
नगरसेवक विश्वनाथ लांडे पाटील यांच्या वतीने चालू कुस्तीवरती एक हजार रुपये. विजय विष्णू फुगे यांच्याकडनं एक हजार रुपये. विशाल महाराज फुगे
शबास.
गणेश चालू
यांच्याकडनं एक हजार रुपये.
अनिकेत लांडे महाराज चॅम्पियन यांचे एक हजार रुपये.
कुस्तीवरती गणेश गवळी यांचे एक हजार रुपये, अजित भाऊ गावणे यांचे पाच हजार रुपये, मच्छिंदर गवळी यांचे एक हजार रुपये, सुधीर गावणे यांचे एक हजार रुपये, पांडुरंग शेठ गवळी यांचे एक हजार रुपये, जालिंदर बापू शिंदे यांचे पाच हजार रुपये, अनिल लोंढे, सागर गवळी, सतीश लांडगे, अशोक पटेल यांचे प्रत्येकी एक एक हजार रुपये, स्वप्नील मानकर यांचे एक हजार रुपये या ठिकाणी रक्कम जमा आहेत.
शबास. हो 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 हो. दादा
आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीने एकवीस हजार रुपये जमा आहेत.
विश्वनाथ दादा, कडला कडला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर चपाती होईल.
हे वैयक्तिक बक्षीस आहेत.
मी सावध आहे कारण पृथ्वीराजचं वजन एकशे पंचवीस किलो आहे.
नारायण भाऊ गावणे पाचशे रुपये,
शबास. कब्जा घेतला इकडं पृथ्वीराज मोहोळना. काय तब्येत आहे. जब जमीन पर खुदा भी आसमान से.
बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांचे पाच हजार रुपये.
बिपिन बिपिन अभंग यांच्याकडनं चालू कुस्तीवरती एक हजार रुपये.
किसनराव शिंदे वस्तादांचे पाचशे रुपये. जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा. आणि पृथ्वीराज मोहोळ विजयला गिसाडा.